पाथर्डी तालुक्यातील करंजीमध्ये संकेत हॉटेलवर हल्ला करण्यात आलाय. सलमान जमादार पठाण टोळीकडून संकेत हॉटेलवर हा हल्ला झालेला आहे. संकेत अकोलकर यांचं हे हॉटेल आहे. हल्ल्यामध्ये पाच जण जखमी आहेत, तीन जण गंभीर स्वरूपात जखमी झालेत आणि त्या सगळ्यांवर उपचार सुरू आहेत असं समजतंय. हे दृश्य आपण बघतोय. हॉटेलच्या बिलावरून वाद झाल्याची प्राथमिक माहिती आहे. पठाण टोळीला अटक करण्याच्या मागणीसाठी करंजी गावात कडकडीत बंद पाळला गेलेला आहे. पठाण टोळीनं ही सगळी मारहाण केलेली आहे. संकेत हॉटेलवर हल्ला झालाय. संकेत अकोलकर यांचं हे हॉटेल आहे ज्यांच्यावर हल्ला झालाय समजतंय. आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी उमर सय्यद आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उमर, काय नेमका वाद झाला होता ज्याच्यामुळे इतकी भयानक मारहाण करण्यात आली आणि जे जखमी आहेत त्यांच्या प्रकृतीचे काय तपशील?
नक्कीच पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील संकेत अकोलकर यांच्या संकेत हॉटेलवर काल रात्री हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्यात पाच जण जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ नगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले.
हम्म.
यातील तीन जणांना गंभीर मार लागलाय. तर हॉटेलच्या बिलावरून वाद झाल्याची प्राथमिक माहिती असून या हल्ल्याचा सीसीटीव्ही आता समोर आलेला आहे. या संदर्भात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. मात्र हल्ला करणारे जे पठाणटोळीला अटक करण्यात यावी या मागणीसाठी करंजी गावातील गावकऱ्यांनी आज सकाळी काही काळ करंजी बंद पाळत आंदोलनही केले. दरम्यान पोलीस आता पठाणटोळीच्या मागावर असून आपण पाहू शकतो की सीसीटीव्ही मध्ये कशा प्रकारे त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे.
हम्म.
काल रात्री हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर बिलावरून हा वाद झाल्याची प्राथमिक माहिती असून आता हल्ला करणाऱ्यांना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे.
हम्म. हम्म. जी, या सगळ्या संदर्भात उमर, पोलिसांनी याची कशी दखल घेतलेली आहे? गावकऱ्यांनी बंद तर पाळलाय, अटकेची मागणी आहे. पोलीस कशा पद्धतीने सध्या गावात काम करतायत, कशा पद्धतीने तपास सुरू आहे?
नक्कीच आता या संदर्भात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे आणि मारहाण करणारे पाच ते सहा जण जणांची टोळी होती. त्यामुळे पोलिसांनी दोन पथके तयार केलेले आहे आणि त्या पथके त्यांच्या मागावर आहे. काल रात्री ही घटना घडलेली आहे. बारा तास उलटून देखील आरोपी अटक होत नाहीये, म्हणून कुठेतरी आता गावकऱ्यांनी आज सकाळी करंजी गाव बंद करत या घटनेचा निषेध नोंदवला आहे आणि त्यामुळे आता पोलीस या पठाण टोळीच्या मागावर आहेत आणि लवकरात लवकर आरोपींना अटक करावी अशीच मागणी आता गावकरी करताना आपल्याला दिसत आहे.
हम्म. हम्म. जी निश्चित. उमर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.